उपस्थित असलेले परभणी तालुक्याचे आमदार डॉक्टर राहुल पाटील, आजच्या या सभेला भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अभयरावजी ताटे, माजी अध्यक्ष राम शर्माजी, मला वाटतं सगळ्यांचे समीरजी, आमचे दुधगावकर, सर्व शिवाजीराव, आता सगळ्यांचे नाव घेत नाही कारण दोन वाजता अशीच बैठक आपण सेलूला लावली आणि म्हणून मंचावरले सर्व ज्येष्ठ नेते, या तालुक्यातून आलेले भारतीय जनता पक्षाचे सर्व सहकारी, शिवसेनेचे सर्व सहकारी, बोर्डीकर प्रेमी, उपस्थित बंधू आणि भगिनी, पाहिलं मी अध्यक्ष म्हणून प्रत्येकाच्या भाषणाच्या संदर्भामध्ये नाराजी आमच्या तालुक्याची देशमुख काही नाही, कारण आम्हाला स्वतःलाच करण्याची ताकद आमच्यात असल्यामुळं आम्हाला कोणाच्या कामाची कधी अपेक्षा नाही. आज खऱ्याच अर्थानं इथं जे उपस्थित झालेत यामध्ये बोर्डीकरवर प्रेम करणारे भगवा भारतीय जनता पक्षाचे सैनिक म्हणून किती आहे त्याचा हात वर करून आपण जर दाखवलं तर आज लक्षात येऊन जाईल की इथं ताकद ही भारतीय जनता पक्षाची बोर्डीकर प्रेमीची ताकद आहे. म्हणून मला यापेक्षा इथं काही जास्त सांगायचं नाही. बोलत असताना आमच्या दोन तीन वक्त्यांनी नात्या गोत्याचं राजकारण सांगितलंय. राजू, आपण नातं गोतं कधी पाळलं का? कधीच पाळलं नाही. आम्ही फक्त पक्ष आणि विचार अरे आपला एवढंच पाहिलं आणि तेवढंच पाहून या निवडणुकीला आमचा सर्व सहकारी ताकदीनं मैदानात उतरणार आहे. म्हणून त्याची काही चिंता करायची नाही. गेल्या वर्षी आम्ही जाग्यावर बसलो होतो, जाग्यावर बसूनच सगळ्यांना सांगत होतो. जिंतूरमध्ये फिरलो असोल जिल्हाभर, मग लोकसभा मतदारसंघाभर, पण जिंतूरमध्ये कोणत्याही गावाला निवडणुकीत मी गेलो नाही. पण आज पहिल्यांदा परभणी जिल्ह्यामध्ये सुरुवात करत असताना जिंतूर पासून सुरुवात केली. ही गोष्ट माझा सहकारी कधी विसरणार नाही हिची खात्री मला. गेल्या वर्षी आम्ही तुम्हाला बसून फक्त पाचशे मताची लीड दिली.
माझ्या या सहकार्यांनी मला विश्वास यावेळेस दिला पाहिजे की यावेळेस पन्नास हजाराच्या लीडच्या कमी आमचा जिंतूर तालुका राहणार नाही. यासाठी आपलं जे योगदान लागणार आहे हे योगदान देण्यासाठी आपण तत्पर आहात, समर्थ आहात हे दाखवण्यासाठी सुद्धा एक वेळ हात वर करावा ही आपल्या सर्वांना विनंती. पहा ह्या शब्दाचं, या शब्दाची ताकद बंडू बॉस, या शब्दाची ताकद जी आहे ही आपल्या लक्षात आली पाहिजे. आणि म्हणून मला या क्षुल्लक गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. पिंटू सांगितलं आमच्या सुरेशनी की आमच्या छोट्या छोट्या माणसाकडे लक्ष द्यावं. हा विषय आजच्या सभेचा विषय नाही तो, परंतु हे सगळं पाहिल्यानंतर प्रत्येक मतदारसंघामध्ये जो काही हिस्सा येईल त्यातला पंच्याहत्तर टक्के हिस्सा जिंतूर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला मिळाला पाहिजे, एवढीच अपेक्षा आमची. काय शर्माजी काय चूक बोलतोय? समीर काय चूक सांगतोय? मुद्दे हे या निवडणुकीचे नाहीत, या निवडणुकीचे मुद्दे देशाच्या लेवलचे आहेत. देशासाठी काय करायचं त्याच्यासाठी ही निवडणूक आहे. ही निवडणूक ग्रामपंचायतची नाही, पंचायत समिती जिल्हा परिषदेची नाही, ही निवडणूक तालुक्याच्या विकासासाठी विधानसभेची नाही, ह्या देशाचा विचार करण्यासाठी ही निवडणूक आहे. आणि या निवडणुकीकडे पाहत असताना आपण या पाच वर्षाचा ग्राफ की या पाच वर्षामध्ये देशात काय घडलं लोक, ही गोष्ट जर डोळ्यासमोर ठेवली तर मला वाटतंय आपण मोदी साहेबाला कदापि विसरू शकणार नाही, हा विश्वास मला आहे. मोदी साहेबांनी देशात आणि जगात जे केलंय ते आजपर्यंतच्या इतिहासात कोणी केलेलं नाही. सांगायचे मधल्या काळामध्ये विरोधी पक्षाचे नेते त्याला बोलायचंच असते, टीका करायचीच असती आणि टीकेमध्ये सांगायचं की हे फक्त परदेशामध्ये सहल शेती जात, सहल करण्यासाठी नाही, जे केल्याची ताकद उभी केली ही तुम्हाला कालच्या जो काही काश्मीरमध्ये झालेला प्रकार आहे त्यामधला जो आपला वीर सैनिक तिथे जो पडला पाकिस्तानमध्ये, अवघ्या चोवीस तासामध्ये भारतात आणण्याची ताकद जर पहिल्यांदा निर्माण झाली असेल ती नरेंद्र मोदी साहेबांनी केली. आज चीन असो का पाकिस्तान असो का जगातला कोणताही देश असो, हे आपल्या नेत्याच्या सल्ल्याशिवाय काही गोष्ट करत नाही, ही गोष्ट तुमच्या आमच्या लक्षात आली.
आणि म्हणून आपल्याला या देशामध्ये तसं जागतिक ताकद उभी करण्याचं काम केलंय, तसं या देशातल्या सर्वसामान्य माणसाला कुठे जीवनामध्ये सुख निर्माण व्हावं, जीवनामध्ये आनंदाचं आनंद व्हावा या गोष्टीकडे सुद्धा दुर्लक्ष केलेलं नाही. मला आठवतंय, मी नव्वदला पहिल्यांदा आमदार तुम्ही मला केलं, त्यावेळेस मी काँग्रेसमध्ये होतो आणि पहिल्यांदाच मला वाटतं रमाईच्या घराच्या संदर्भातली सुरुवात झाली. दादासाहेब तुम्ही नव्वदला होता काय? नाही, राहुल पाटलाला तर ही कल्पनाच नसेल. पण नव्वद पासून दोन हजार चौदा पर्यंत जेवढे या तालुक्यात घर आले त्याच्या पंचवीस पटीनं याच पंचवार्षिक मध्ये गरिबांना सुख निर्माण करण्याचं काम जर कोणी केलं असेल ते मोदी आणि आपले फडणवीस साहेबांच्या राजवटीत झाले. सतरा हजार घरकुलं या तालुक्यामध्ये काम सुरू आहेत आणि दोन हजार बावीस पर्यंत या देशातला सर्वसामान्य माणूस पक्क्या घरापासून वंचित राहणार नाही हे स्वप्न जर या देशामध्ये कोणी साकारत असेल तर ते स्वप्न दौलतरावजी मामा हे स्वप्न फक्त साकारणार आहे ते नरेंद्र मोदी. आणि म्हणून ह्याच्या आधी नुसतं यादीवर चालायचं. हमारे हाजी साहब पठान म्हणते कभी ओपन को घरा नहीं मिले, मिले क्या हाजी साहब? कधी नाही मिळाले. पण आता ओपन सुद्धा सारखाच आहे, एस टी सारखा, एस सी सारखा, सगळ्याला सारखं समजणारं जर गणित असेल हे या काळात सुरू झालंय. आणि म्हणून आपल्याला मोदी साहेबांच्या पाठीशी, मोदी साहेबांची ताकद वाढवण्यासाठी या निवडणुकीवर काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. शेतकऱ्याच्या बाबतीत सुद्धा फार मोठं वादळ उठवायचं काम या देश राज्यात चाललंय आपल्या. मला सांगा तुम्ही की या पाच वर्षामध्ये शेतकऱ्याला जी मदत झाली माऊली, ती याच्या आधी कधी झाली का? अरे तुम्ही खाते खोला, बँकेचे खाते तपासा आणि या तीन चार वर्षामध्ये जे पैसा आपल्याला मिळालाय त्या एवढा पैसा मला वाटत नाही की मी पंचवीस वर्षाच्या काळात कधी शेतकऱ्याला देऊ शकलो. सगळ्या योजना वेगवेगळ्या पद्धतीच्या राज्यात राबवल्या, देशामध्ये राबवल्या. अरे एक छोटस आपल्यासारख्याच्या घरामध्ये एखादा नवीन गॅस आणला तर आपण कधी स्वयंपाकघरात न जाणारा माणूस सुद्धा आठवडे एक दोन चक्रा आठ दहा दिवसात ताई जातोच का नाही, पुरुष सुद्धा काय चाललंय, गॅस कसा चालतोय हे पाहायला. प्रत्येकाच्या घरात द्यायचं गॅस द्यायचं काम जर कोणाच्या काळात झालं असेल ते नरेंद्र मोदी साहेबांच्या काळात झालंय. छोट्या छोट्या गोष्टीकडे देऊन लोकांना कुठेतरी आनंद निर्माण जेव्हा व्हावा हा विचार या भारतामध्ये आपले पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलाय. आणि म्हणून नरेंद्र मोदीच्या पाठीशी भक्कमपणे आपला तालुका, आपला जिल्हा उभा राहिला पाहिजे, यासाठी ही सभा आहे. मला खात्री आहे की आपल्या तालुक्यामध्ये बंडोबस या आधी गंगाखेड तालुक्याने बाजी मारली होती. पंचावन्न हजाराची लीड तांदळे साहेब, दबदबे मामा तुम्ही दिली होती. गुलाबरावजी देशमुख, काय मी शब्द देतोय, मला विश्वास द्या, मला विश्वास द्या की बोर्डीकरांची मान जर उंचवायची असेल, बोर्डीकरांची ताकद जर वाढवायची असेल तर या तालुक्यामध्ये या निवडणुकीमध्ये पन्नास हजाराच्या कमी लीड मिळता कामा नये. ही काळजी ही काळजी आपण सर्वांनी घ्या. सांगितले बोलत असताना की राष्ट्रवादीचा आमच्या धनगर हटकर समाजाच्या मागण्यासाठी धनगर हटकर समाजाला आजपर्यंत त्रास कोणी दिला तर राष्ट्रवादीने दिला म्हणून सांगितलं. तुम्हालाच काय, आम्हालाही त्रास दिलाय, म्हणून त्यासाठी खेटण्याचं काम आम्ही केलं आणि ते कायम काम आमचं राहील हाही शब्द या निमित्ताने मी देतो. आणि एवढंच नव्हे तर आपल्याही लक्षात आलं पाहिजे काय परिस्थिती चालली देशाची, राज्याची, की ज्या राज्यातला माणूस पंतप्रधान व्हायला पाहिलाय, ज्यानं महाराष्ट्रासारख्या लोकसभा मतदारसंघामध्ये उभा राहण्याची इच्छा दाखवली, पण त्याला आपली इच्छा पूर्ण करता नाही, वापस ते उमेदवारी वापस घ्यावं लागली. म्हणजे त्याला देशाचं गणित कळालं, राज्याचं गणित कळालं. आणि राज्यामध्ये गेल्या वेळेस तरी एक्केचाळीस जागा होत्या मामा, एक्केचाळीस बेचाळीस जागा होत्या. यावेळेस परिस्थिती अशी आहे की यावेळेस जागा एखादी किंवा दोन जागा जातील, नांदेड सारखी जागा सुद्धा आज संकटात आली, अशा पद्धतीची चर्चा चालू आहे. आणि म्हणून म्हणून आपल्याला या लोकसभेमध्ये कोणी काही बोलत असेल, कोणी काही चर्चा करत असेल, चर्चा कोणी केली, चर्चा कोणी केली की तुमची पोरगी खासदारकीला उभा राहणार, मेघना साकोरे बोर्डीकर खासदारकीची तयारी करायली, म्हणून आपल्याच पैकी काही सहकार्यांनी एकमेकाला बदनाम करायचं काम केलं. पण नाही, आता ही युती झालेली आहे. युती झाल्यानंतरच गणित आता असं आहे की कोणतीही नाराजी आपल्या मनात राहिलेली नाही आणि मग नाराजी ठेवून आम्ही आम्हा निवडणुकीकडे पाहणार नाही. या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी साहेब पुन्हा एकदा भारताचे पंतप्रधान झाले पाहिजेत, म्हणून आमची ताकद आम्ही उभी राहणार. बंडोबास, यावेळेस तुम्हाला असं वाटत असेल की आजपर्यंत बोर्डीकरांच्या विरोधात या तालुक्यातला मुस्लिम मतदार राहिलेला आहे, पण मी खात्री देतो की जे नरेंद्र मोदी साहेबांनी काम केलं, क्या बोल कि नरेंद्र मोदी साहब ने जो काम किए, सत्तर साल के इतिहास में किसने काम नहीं किया. सऊदी के यहां राजे आए थे अपने यहां, सत्तर साल के सत्तर साल में जो वोट मुस्लिम और दलितों का लेते सियासत की, उनके कभी दिमाग में नहीं आया. परसों आपने मोदी साहब के निमंत्रण पे सऊदी के राजे आ गए और उनको उन्होंने बोले कि मेरे भारत को, इतना बड़ा भारत, बड़ा देश है, उसमें हज को जाने के लिए सिर्फ एक ही लाख का कोठा है. ये ख्याल में लो, लोगों को बोलो. और मोदी साहब ने बोले मेरा कोठा बढ़ना चाहिए, एक लाख से दो लाख करने वाला जो बहादुर एक पंतप्रधान अपना है, जो नरेंद्र मोदी है. खाली हज का कोठा नहीं बढ़ाया उन्होंने, उन्होंने और आठ साढ़े आठ सौ लोग सऊदी के जेल में, अपने इंडिया के मुस्लिम भाई जेल में थे, उनको भी छोड़ने का काम किसके जबान पे हुआ, किसके शब्द पे हुआ, वो नरेंद्र मोदी साहब के वजह से हुआ. इसलिए मेरा मुस्लिम भाई भी आप हमारे कंधे को कंधा लगा के इस चुनाव में हमारे साथ रहेगा, ये मुझे यकीन है. इसलिए मैं गुजारिश करता हूं, मैं ज्यादा आज बात नहीं करने की चाहता हूं कि यहां सिर्फ बोर्डीकर बोर्डीकर को मदद करने की, बोर्डीकर के साथ पीछे ताकत खडे करने की, यासाठी आपण सगळ्यांनी या निवडणूक आहे. अठरा तारखेला मतदान आहे. काय डॉक्टर, अठरा तारखेला मतदान आहे, मतदान आहे अठरा तारखेला. अठरा तारखेपर्यंत एक एक घर आपली जी बूथ कमिटी झाली, जे booth committee one plus one plus पंचवीस जी बॉडी तयार झाली, किशनरावजी सारखी जे माणसं आज आलेत की बोर्डीकर अडचणीत आहे, बोर्डीकरला कुठे ताकद दिली पाहिजे म्हणून असे जुने माणसं सुद्धा आज आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झालेत, याचा अभिमान मला आहे की कुठेतरी परिवर्तन घडलेलं आहे तालुक्यामध्ये, कुठेतरी वेगळं वातावरण निर्माण झाले याची मला कल्पना निश्चित आलेली आहे. आणि म्हणून मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं की आपलं मतदान अठरा तारखेला एक एक मतदान हे बाणावर बंडू जाधवच्या पाठीशी उभं करायचंय, नरेंद्र मोदीला पंतप्रधान करण्यासाठी मतदान करायचंय आणि ते मतदान आपण काळजीपूर्वक करून घ्याल एवढीच माझी इच्छा आहे. शर्माजी, आपल्याला आता सर्कल वाईज गाड्या टाकाव्या लागतील, लक्षात घ्या, आता वेळ करायची नाही. प्रत्येक सर्कलला एक गाडी उद्यापासून झाली पाहिजे. एका गाडीमध्ये त्या भागातले आपले शक्ती प्रमुख आणि तुमचे काही नेते त्या भागातले असे मिळून प्रत्येक गाव न गाव पिंजून काढायचे. गाव गावात गेल्यावर काही ठराविक ठिकाणी नाही, प्रत्येक घराघरामध्ये हात जोडून सांगितलं पाहिजे की उद्याचा काळ, उद्याचं भविष्य गरीब माणसासाठी जर पाहिजे असेल तर नरेंद्र मोदी साहेबांनाच पंतप्रधान केलं पाहिजे. यासाठी आम्ही इथं आलोय आणि म्हणून बाणाच्या चिन्हाचं बटन दाबवायचं आणि बंडू जाधवला विजयी करायचं, एवढीच अपेक्षा या निमित्ताने मिळतो. मला खात्री आहे की आता जिंतूर तालुक्यातला प्रत्येक गाव न गाव, काना न काना, कोपरा न कोपरा जो आज त्रस्त झालेला आहे, त्रासून गेलेला आहे, नाही त्या माणसाला जी अडचण निर्माण झालेली ती अडचण जर दूर करायची असेल तर लोकसभा आणि विधानसभा दोन्ही आपल्या बाजूला कशा येतील याचं गणित आजपासून तुम्हाला करायचं. आपण उद्याच्या निवडणुकीमध्ये इतिहास दाखवला. गेल्या वेळेस फक्त पाचशे मतं असल्यामुळे गणित झाले. ठीक आहे, मलाही खूप दिवस झाले होते, चाळीस वर्ष झाले माझा चेहरा पाहू लागले. निसर्गाला बदल आवडतो आणि म्हणून माणसं बदलणं हे साहजिक आहे. पण या पाच वर्षामध्ये जी त्रासून गेलेली आमची जनता आहे, ही जनता यावेळेस बोर्डीकरला निश्चितपणे आपल्या भावना या निवडणुकीतून दाखवतील आणि त्या भावनेवरच पुढच्या राजकारणाची बोर्डीकरची दारोमदार असेल. त्यासाठी आपण सगळ्यांनी आपले उमेदवार, युतीचे उमेदवार पंतप्रधान नरेंद्र मोदीचे हात बळकट करण्यासाठी, पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदीला करण्यासाठी बंडू जाधवच्या निशाणीला बाण या निशाणीचं बटन दाबून या निवडणुकीमध्ये किती सांगितलंय मी तुम्हाला आकडा, तो पार झाला पाहिजे, पार. किती सांगितलंय? घेतली सगळ्यांनी जिम्मेदारी. मागून आवाज येत नाही, काय चाललंय, येते का? सगळ्यांच्या मनाभावातून ही तयारी आपण करणार का? मला आपल्यावर विश्वास आहे, आपण एकदा शब्द दिला तो पूर्ण केल्याशिवाय राहत नाहीत आणि तो शब्द बोर्डीकरता राहील. आजपर्यंत आपल्यासाठी केले, पुढचं आयुष्य आपल्यासाठी माझं राहील. आणि म्हणून ही शान आणि मान राखण्यासाठी आपण सगळ्यांनी शिवसेनेच्या बाणाचं बटन दाबून बंडू जाधवला विजयी करा, पंतप्रधान नरेंद्र मोदीला पंतप्रधान करायचंय तो संकल्प घेऊन आजच्या बैठकीतून आपण जावं आणि आजपासून कामाला लागा. दिवस जास्त राहिलेले नाहीत, फार थोडे दिवस राहिलेले आहेत आणि या थोडे दिवसामध्ये सर्व माणसापर्यंत हे सगळे विचार पोहोचले पाहिजे. आज गावागाव चर्चा आहे, काही वर्ग असा आहे की नाही पुन्हा एकदा पंतप्रधान आम्हाला नरेंद्र मोदीला करायचे. नुसतं म्हणून चालणार नाही, कृतीमध्ये आणि पेटीमध्ये आणून टाकावं लागेल. आणि ते आणून टाकण्याचं काम गुलाबरावजी, आता तीर्थे कंपनी तुमच्या पाठीशी आलेली, त्या सगळे तीर्थे कंपनी ते गावाची जिम्मेदारी घेतलेली आहे. उद्याची तर घेतलीच घेतली, पण उद्याची सुद्धा जिम्मेदारी आपल्यावर आहे. आणि म्हणून भागा भागातल्या प्रत्येक गल्ली गल्लीतल्या तांड्या तांड्यावरल्या माणसाने एकच ध्यास आजपासून, एकच ध्यास आजपासून की मोदी हा पंतप्रधान आणि संजय जाधव हा खासदार, हे खासदार करून बोर्डीकरचं ताकद वाढवा, एवढीच आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा अठरा तारखेच्या निवडणुकीची आठवण देतो, अठरा तारखेच्या मतदानाची आठवण देतो आणि अठरा तारखेला बाण या निशाणीचं बटन दाबून बंडू जाधवला विजयी करा, युतीला ताकद द्या, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझी रजा घेतो. धन्यवाद.